सरांना सांगा, पाटील सरांना अनावरण कसं करायचं? काही करायचं ते फोर इन वन आहे. म्हणजे हे डोळ्याचा पुढचा भाग, मागचा भाग आणि डोळ्याचा रेटिनाचा फोटो केलेला आहे. दूर दूरदृष्टी आहे.
आयुर्वेदा किती वर्षांचा असेल, मला वाटतं ज्या लोकांना माहीत नसेल तेच असे बोलतात. आपली जी परंपरा आहे आयुर्वेदाची पाच हजार वर्षापूर्वीची आहे आणि त्यामुळे आत्ताच्या या मॉडर्न मेडिसिनमध्ये जे जे काय आहे ते आयुर्वेदामध्ये सगळं जशाच तसंच आहे. पण काही कारणामुळे आपण पारतंत्र्यात गेलो आणि कोणाला तरी आपल्यावर मात करायची होती म्हणून आपला आयुर्वेदा आणि आयुष्य सप्रेस झालं. त्यामुळे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजीने एक वेगळ्या दृष्टीनं आयुष्याला एक नवीन हे द्यायचा प्रयत्न केला, जीवन द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच त्यांनी लगेच सत्ता हातात घेतल्यानंतर आयुष आणि आयुर्वेद याचं मंत्रालयच वेगळं केलं. आणि त्यामुळे आज जी जी स्थिती आज आयुष ज्या पद्धतीने पुढे चालू आहे, नवीन नवीन शोध, नवीन नवीन औषधं म्हणजे होतीच ती, परंतु आपल्या ह्याच्यापर्यंत आली नव्हती, त्याची आज सुरुवात झालेली आहे. आज स्पेशल स्पेशालिटी डोळ्यांचं स्पेशल स्पेशालिटी हॉस्पिटल जे पवार साहेबांनी, डॉक्टर पवारांनी केलं आहे, त्यासुद्धा त्याच्यातला एक भाग आहे. पण आयुर्वेदात काय आहे हे स्पष्ट या प्रकल्पाच्या माध्यमातून लोकांच्या डोळ्यासमोर येणार आहे. ज्या पद्धतीने आम्ही ॲलोपॅथीच्या माध्यमातून सर्जरी करतो त्या पद्धतीने आयुर्वेदाच्या माध्यमातून कुठचेही साईड इफेक्ट नसताना चांगल्या पद्धतीने हे काम करू शकतो हे डॉक्टरांनी दाखवून दिलेलं आहे. आणि ते लोकसभेसाठी आज हे हॉस्पिटल पदार्पण आज त्यांनी लोकांसमोर समर्पण केलेलं आहे, लोकार्पण केलेलं आहे.
गोव्यामध्ये शिवसेना आणि वेलिंगकर.
आता खरं म्हणजे राजकारणावर बोलायचं नाही आहे असं, परंतु जे जे काय काय आहे ते त्या त्या लोकांना माहीत आहे, पण त्याचा परिणाम भारतीय जनता पार्टीवर होणार नाही एवढं निश्चित. Thank you.
ज्येष्ठ चित्र आंतरराष्ट्रीय स्तरावरील ख्यातनाम व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर श्री राजेश पवार. नेत्रतज्ञ म्हणून त्यांना दक्षिण आफ्रिका एकाच दिवसात सर्वाधिक स्क्विंट सर्जरी करणाऱ्या टीममधील प्रमुख. याशिवाय त्यांना या आणि एका वेगळ्या अर्थाने लक्षाधीश होण्याकडे व्यासपीठावर आता आमंत्रित करते या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर करण्यासाठी माननीय डॉक्टर श्री.